नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे भक्ती क्षीरसागर. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानखेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या शाळेचे ग्रंथालय राबवण्यात आले आहे. त्या ग्रंथालयातून मी एक पुस्तक घेतलेलं आहे. त्या ग्रंथालयात वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तके आहेत, जसं फुलपाखरांचा जन्मसोहळा, जरूरत काय फिरायची. त्याच ग्रंथालयातून मी एक पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे तहानलेला कावळा. हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकात छान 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 एकशी गोष्ट आहे, ती मला खूप आवडलेली आहे. चला तर मग आपण सुरू करूया त्या गोष्टीला. एक कावळा असतो. त्या कावळ्याचं नाव असते कल्लू. त्याच्या काकांनी त्याला त्याच्या गावाकडे बोलावलेले असते. एका दिवशी तो कावळा निघाला असते त्याच्या काकाच्या गावाकडे. तो जाताना जात होता, तो त्याच्या काकाच्या गावाला सुखरूप पोहोचला आणि मग नंतर तो घरी येत होता, तेव्हा त्याला खूप तहान लागली होती. त्यामुळे तो इकडे तिकडे पाणी शोधत होता, पण त्याला कुठेही पाणी गवसले नाही. त्याला ते पुढं गेला आणि त्याची आता ताकद नव्हती की पुढं जावे म्हणून. त्यामुळे त्याने ते एका झाडापाशी आराम करायला थांबला. पण त्याला पाणी पाणी पाहिजे होते. त्याला किती तहान लागली होती हे त्यालाच माहीत होतं. पण मग तो कसे पण हिंमत करून उठला आणि तिथं त्याला एक मडकं गवसलं. त्या मडक्याजवळ गेला आणि बघितलं तर त्या मडक्यात पाणी होतं, पण जरासकच पाणी होतं. त्या कावळ्याने, त्या कल्लूने काय केलं की चोच चोच त्या मडक्यात टाकली, मडक्यात डुबवली, पण त्याची चोच त्या पाण्यापर्यंत जात नव्हती. त्याला तिथे दगडं दिसले. त्यांनी तिच्या दगडा दोन एका जागी दगडं गोळा केले आणि नंतर त्याच्यात टाकू टाकू लागला. टाकता टाकता ते सगळं मग ते पाणी वरती आलं. त्यांनी चोचीने पाणी पिलं. त्यानंतरच त्याला समजलं की असं पाणी पिता येते म्हणून. धन्यवाद.